पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याच्या मंत्रिमंडळातील मंत्री भरत गोगावले यांचा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी भरत गोगावले यांचा अघोरी पूजा करत असल्याचा दावा करत एक व्हिडिओ शेअर केला आहे. यामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली असून विशेष म्हणजे भरत गोगावले यांचा ठाकरे गटातील नेते वसंत मोरे यांनी सुद्धा एक व्हिडिओ पोस्ट करत त्यांच्यावर गंभीर आरोप केला होता. त्यानंतर दोन दिवसांनी सूरज चव्हाण यांनी सुद्धा आणखीन एक व्हिडिओ पोस्ट केल्याने आता गोगावलेंच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. सूरज चव्हाण यांनी शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये एका काळ्या रंगाचे कपडे परिधान केलेला माणूस दिसत असून त्याच्यासोबतच तिथे भगव्या रंगाचे कपडे घातलेले दोघे जण उभे आहेत. तर भरत गोगावले यांनी तिथेच खुर्चीवर बसल्याचे पाहायला मिळत आहे. सूरज चव्हाण यांनी पोस्टमध्ये बाबा भरत शेठ अधिक अघोरी विद्या बरोबर पालकमंत्री असे कॅप्शन देत गोगाल गोगावलेंवर निशाणा साधला आहे. पालकमंत्री पदावरून आधीच वाद सुरू असताना आता या व्हिडिओमुळे गोगावलेंच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. या खळबळजनक व्हिडिओमुळे गोगावलेंच्या मंत्रिपदावर गदा येण्याची शक्यता वर्तवली जाते.